नमस्कार. वर्षाच्या दुसऱ्याच महिन्यात म्हणजे फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यात मोठे ग्रह संक्रमण करतील, ज्याचा परिणाम तीन राशींवर होणार आहे असल्याचे दिसते. ज्योतिषशास्त्रात प्रत्येक ग्रहाला विशेष महत्त्व आहे, जे वेळोवेळी आपली राशी आणि नक्षत्र बदलत असतात. शनी, शुक्र, सूर्य आणि बुध हे प्रभावशाली ग्रह मानले जातात, ज्यांना ज्योतिषशास्त्रात मोठे महत्त्वही आहे, जे फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यात संक्रमण करणार आहेत. ज्योतिषशास्त्रानुसार फेब्रुवारीत कोणत्या दिवशी आणि कोणत्या वेळी या चार ग्रहांचे संक्रमण होणार आहेत, यासोबत अशा तीन राशी ज्यांना सावधान राहण्याची गरज आहे, ज्या लोकांवर फेब्रुवारीच्या पहिल्याच आठवड्यात म्हणजे सात दिवसात शनी, शुक्र आणि सूर्य बुध संक्रमणाचा अशुभ प्रभाव पडेल. ज्योतिषशास्त्रानुसार जाणून घेऊया. फेब्रुवारीच्या पहिल्याच आठवड्यात ग्रहांचा मोठा खेळ. ज्योतिषशास्त्रानुसार शनी, शुक्र, सूर्य आणि बुध वर्षाच्या दुसऱ्याच महिन्यात फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यात संक्रमण करतील. तथापि या चार ग्रहांच्या संक्रमणाचा सर्व बारा राशींवर परिणाम होईल, पण तीन राशींच्या सर्वांना जास्त समस्यांचा सामना करावा लागेल. संक्रमण किती वाजता होईल? कॅलेंडरनुसार एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ वाजून सदतीस वाजता शुक्र उत्तर भाद्रपद नक्षत्रात प्रवेश करेल. दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ वाजून एकावन्न वाजता शनिदेव पूर्व भाद्रपद नक्षत्रात असतील. सप्ताहाच्या समाप्तीपूर्वी सूर्यदेव सहा फेब्रुवारी रोजी सकाळी सात वाजून सत्तावन्न वाजता धनिष्ठ नक्षत्रात प्रवेश करतील. शेवटी सात फेब्रुवारी रोजी संध्याकाळी सहा वाजून सदतीस वाजता बुध धनिष्ठमध्ये प्रवेश करेल. कोणत्या राशीवर नकारात्मक परिणाम होईल? मेष. जोडीदारासोबत मोठे भांडण होऊ शकते. ज्योतिषशास्त्रानुसार मेष राशीच्या लोकांवर शनी, शुक्र, सूर्य आणि बुध यांच्या संक्रमणाचा अशुभ प्रभाव पडणार आहे. तरुणांच्या भावना अस्थिर राहतील, त्यामुळे त्यांचा संतापाची भावना वाढू शकते. विवाहित लोकांनी आपल्या जोडीदाराच्या छोट्या छोट्या गोष्टींकडे दुर्लक्ष करण्याचा प्रयत्न करावा, अन्यथा तुमच्या जोडीदारासोबत मोठे भांडण होऊ शकते. व्यावसायिकांना आर्थिक नुकसान होऊ शकते. जे लोक साठ वर्षांपेक्षा जास्त वयाचे आहेत त्यांना पोट किंवा घसा संबंधित गंभीर समस्या होऊ शकतात. मिथुन, खर्चाचा बोजा वाढेल. मेष या व्यतिरिक्त शनी, शुक्र, सूर्य आणि बुध यांच्या संक्रमणाचा देखील मिथुन राशीच्या लोकांवर नकारात्मक प्रभाव पडेल. अलीकडे ब्रेकअप झाल्याने लोकांना भूतकाळातील गोष्टींमुळे त्रास होऊ शकतो. कार्यालयीन कामावर लक्ष केंद्रित करण्यात अडचण येईल. त्यामुळे त्यांची कामे वेळेवर पूर्ण होणार नाहीत. अनावश्यक खर्चाचा बोजा वाढल्याने व्यापारी आणि दुकानदार त्रस्त राहतील. धनु, नुकसानीचा धोका जास्त. धनु राशीच्या लोकांच्या आर्थिक स्थितीवर शनी, शुक्र, सूर्य आणि बुध यांच्या संक्रमणाचा अशुभ परिणाम होईल. कर्ज देणे महाग होऊ शकते. व्यापारी वर्गाने मालमत्ता किंवा शेअर बाजारात गुंतवणूक करणे टाळावे, कारण यावेळी नुकसानीचा धोका जास्त आहे. झोपेच्या कमतरतेमुळे वृद्धांची तब्येत बिघडू शकते. नोकरदार लोक मानसिकदृष्ट्या अस्वस्थ राहतील. विवाहित लोकांच्या घरात कौटुंबिक वादही वाढतील. माझा व्हिडिओ आवडला असला तर लाईक व शेअर व कमेंट व सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.